दत्ता अवधूता स्वामी अवधूता चरणी ठेवी तो माथा. या ठिकाणी ते निर्माण होणे गरजेचं होतं, लक्षात घ्या. परमेश्वर जोपर्यंत अभिमान उचलित नाही आणि साधू संताचा जोपर्यंत शुभचिंतन, आशीर्वाद आणि प्रसन्नता लाभत नाही तोपर्यंत धार्मिक कार्यात किंवा कुठल्या कार्यात यश येत, मग ते कोणतंही कार्य असो, तुमचं कर्मराठीचं असो अथवा दैवराठीचं असो, जसं देवाची आपल्यावर कृपा पाहिजे, साधू संतांची सुद्धा काय पाहिजे, प्रसन्नता. आता या ठिकाणी संत मंडळीची प्रसन्नता आहे तुम्हा लोकांवरती, म्हणून हे कार्य सिद्धीला गेलं. घर लवकर होतं का? मंदिर होतं, लक्षात घ्या. आणि आपल्याला देवाच्या तत्वज्ञानानुसार या कार्यक्रमाच्या माध्यमातून मत्सर भाव, द्वेष भाव कमी होतो, एकता निर्माण होती, प्रेम निर्माण होतं, एकी निर्माण होते, अनेक गुणामध्ये वृद्धी होते. बालक जन्माला आला, एक वर्षाने काय साजरं करतो आपण त्याचं ताई मोठ्याने काय वाढदिवस. घर पूर्ण झालं त्याची काय साजरी करतो आपण? वास्तुशांती. मंदिर पूर्ण झालं त्याचं काय?
वर्धापन दिन.
हा, बघा, बालक जन्माला आल्यावर वाढदिवस, घर पूर्ण झाल्याच्या नंतर वास्तुशांती, पण मंदिर पूर्ण झाल्यावर वाढदिवस नाही, वर्धापन दिन.
वर्धापन.
ते एकच अर्थाचा शब्द आहे, पण खासियत मध्ये शब्द दिला. वर्धने म्हणजे वाढणे, आहे का नाही? वार्धक्य आलं आपण म्हणतो, एखादा माणूस वयाने वाढले याला वार्धक्य आलं, म्हातारा झाला. मग मंदिर वाढतं म्हणजे काय, असं काही फुटाने दरवर्षी वाढतं का ते, का रुंद होतंय? तसं नव्हे, त्या ठिकाणी येऊन जाऊन आपल्यामधील गुणाची वृद्धी होते. एकता, नम्रता, ज्ञान, प्रेम, सहिष्णुताचा भाव, अशा ज्या काही गोष्टी आहेत, नम्रता वाढते. पहिल्या वेळेस दर्शनाला आल्यानंतर आपली गोष्ट वेगळी असते, पण त्या ठिकाणी साधू संत येणारे जाणारे सांगत असतात, बाबा असं नाही दर्शन घ्यायचं, असं घ्यायचं, लक्षात घ्या. बऱ्याच वेळा काय होतं, मंदिरात आपण जातो, नवीनच जातो, काही ना काही मंदिरात शिकायला भेटतं, लक्षात घ्या. वर्धने म्हणजे मंदिर वर्धा, पण मंदिर मंदिर सारखंच राहणार आहे. फार झालं तर तुम्ही त्याला रंगरंगोटी कराल, काही सुशोभित कराल. आपल्यामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपल्यात वाढ होते, लक्षात घ्या. काय झालं, नवीन गेल्यानंतर आपण काय करतो, पाचशे रुपयाची चप्पल असते यांच्या पायात, जसं उदाहरण, ते ते चप्पलचा जोडा काढत्या, कुठं काढत्या, पायरीपाशी. दर्शन घ्यायला जातात, देवाला म्हणतात, देवा मला तुझं दर्शन घ्यायचंय देवा, तुझं तोंड माझ्याकडं आहे आणि माझं तोंड तुझ्याकडं आहे. जरा तेवढं दर्शन घेईपर्यंत आपल्या जोड्यावर लक्ष ठेवा. असं म्हणल्यावर देव पावेल का? म्हणजे मग लगेच शेजारी असणारा साधू सांगतो, जसं बा गोपीराज शास्त्री, अहो जोड्याकडे काय लक्ष देता, इथून काय चोरी होणार आहे का? दर्शन घेताना अंतकरण काहीतरी रिकामं ठेवावं, म्हणजे देव काहीतरी अंतकरणात प्रकाश टाकतो. जसं बिडारावर बिडार बसत नाही, आधीच आपल्या डोक्यात चप्पल, देह देवळात आणि चित्त खेटरात, आणि मग काय मनात नवीन येत नाही. आपण म्हणतो तो देव देव करतो तरी, म्हणजे ह्या काही ज्या गोष्टी आहे ह्या कमी झाल्या जातात आणि नवीन गोष्टीचं बीजारोपण होतं. बहिणाबाई म्हणती, आला सास गेला सास जीवा तुझे रे तंतर, अरे जन्म मरण दोन श्वासाचं अंतर. एका श्वासानं माणूस जन्माला येतो, दुसऱ्या श्वासानं मृत्यू पावतो. दोन श्वासामधला जो काळ त्याला म्हणायचं जीवन. मग जीवन कसं असावं? जसं एकाच जीवन अहंकाराने नटलं, एकाच वासनेने बरबटलं, एकाच भ्रष्टाचाराने भ्रष्ट.